नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी जोरदार वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकोणावीस जून रोजी बघितलं तर सकाळच्या वातावरणामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर वातावरणामध्ये बदल दुपारनंतर होत आहे. दुपारनंतर किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत असून विदर्भामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण सविस्तर बघूया कोणत्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघितलं तर किनारपट्टीला या ठिकाणी जोर कमी आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतं. राजापूरकडे देखील हलक्या सरी, रिमझिम पाऊस जास्त राहील या ठिकाणी. आणि रत्नागिरीकडे जर बघितलं तर विजांचा गडगडाट राहील रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड दुपारनंतर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी माखजन, कोयना, पाटण मध्यम स्वरूपाचा, तर हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवाडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दादोल, दागाव, खेड, चाकदेव तसंच लोटे, वसुटपोट सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. दापोली, पाचपांढरी, केलसी, मानंगड तसंच पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी मध्यम सरी, गोरेगाव, महाड, वरंधकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याकडे मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते लवासा जोरदार पाऊस शक्यता पुढील चोवीस तासामध्ये असून काशीद, रोहा, नागोठाणा तसंच रेवदंडा, सुधागड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेनशेरोली, खोपोली विजांचा गडगडाट, मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी. तसंच कुसर, कर्जत, नेरळ, पेठ, पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकते. वरळी, कोळीवाडा, खेचनवाडा, मीरा भाईंदर तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस जोर वाढलेला आहे खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडाच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्याकडे बघितलं असता पालघर जिल्ह्यामध्ये सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकूड सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील पालघर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकते. निफाड, माळसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, नागपूर, ओझर हा जो काही सर्व परिसर आहे, डुबरे, तिरडे, नांदूर, शिंगोटे, वावी सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये 19 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर अहिल्यादेवीनगरकडे पावसाचा जोर नाशिकपेक्षाही जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, संगमनेरकडे जोरदार पाऊस, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी देखील विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदल जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये. तर राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला या ठिकाणी आणि आसपास. तर मित्रांनो पुणे जिल्ह्याकडे बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये 19 जून रोजी. तर जुन्नूरकडे मध्यम स्वरूपाचा, मंचर चाकण मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, धायरी, सुसगाव, पुनावले, आळंदी, तसेच शिवापूर, सोनापूर, सासवड सर्वत्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी लोणंद, फलटण, बारामतीकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि साताराकडे बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, रशी, शिंगावडे मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राखी, देवरा या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असं सोलापूरकडे, सोलापूरमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस, परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच 19 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते सोलापूरकडे. सांगलीकडे बघितलं असं सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी सांगली, तासगाव, कुची, नागजकन हा जो काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी. तसंच कोल्हापूरमध्ये बघितलं तर कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. राधानगरी, गगनबावडा तसंच निपाणी, चिकोडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र लगतचा काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बघितलं तर मराठवाड्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये. तर या ठिकाणी सेंद्रमणी, सीपिपरी, काचोड, पाचोड, बिटकिन, निंबेजळगाव, गंगापूर, वैजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. तसेच या ठिकाणी एलोर गुफा, दौलताबाद हा जो काही सर्व परिसर आहे, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव सर्वत्र विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच सेंद्रामणी, सीपिपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे देखील जोर वाढलेला आहे. जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच 19 जून रोजी.
तर मित्रांनो जालना जिल्ह्याकडे बघितलं तर या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. जालना, तारगाव, पानवडी, अंबड, ईश्वरनगर, गोलापांगरी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि गेवराई, बीड जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये 19 जून रोजी बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढतोय बीड जिल्ह्याकडे. खुकुरमोह, बीड, वडवणी, तळेगाव जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. येळंब, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच बार्शी, वैराग, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. तसेच अहमदपूर, बर्दापूर विजांचा कडकडाट, मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. परभणीकडे बघितलं तर परभणीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील आणि या ठिकाणी आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण असून लातूरकडे देखील शिवणानपाल, उदगीर, औसा, निलंगा सर्वत्र विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी परभणीकडे बघितलं तर परभणीकडे परळी, गंगाखेडकडे हलक्या सरी, परभणीच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. नांदेड वाघाळाकडे पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. हिंगोलीकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे तर हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढत आहे. नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, कामपट्टी, वाघोली, परशिवनी सर्वत्र विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे नागपूरमध्ये. भंडाराकडे बघितलं असता भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, चोली, कंधारी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता वार्थी, चिखली, बुलढाणा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे आणि गोंदियाकडे मात्र बऱ्याच ठिकाणी मात्र कोरडीच बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. गडचिरोलीकडे बघितलं असता मार्कासा, राजुरी, देसाईगंज, आरमोरी हलक्या मध्यम सरी, तर जोरदार पाऊस मुरुमगाव, गडचिरोली, चामोर्शी हा जो काही परिसर आहे, मुरुमगाव, कापसी, गिरवाडा तसंच हा जो सर्व परिसर आहे, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि या ठिकाणी पावसाची शक्यता देखील पुढील चोवीस तासामध्ये गडचिरोली जिल्ह्याकडे बघायला मिळू शकते. तर मित्रांनो चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे चंद्रपूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. यवतमाळमध्ये पांढरकवडा, कॅप, दिग्रस, रुई सर्वत्र विजांचा गडगडाट आणि या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो वर्धा जिल्ह्याकडे बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अमरावतीकडे देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा गडगडाट आणि पातूरकडे देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते पातूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडे बघितलं तर वाशिममध्ये देखील जोर कमी आहे, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात, जोर कमीच आहे. बुलढाणामध्ये मात्र मेहकर, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही बुलढाणामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे हलक्या सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार वादळी वाऱ्याची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, वादळी पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे बघितलं तर नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकोणावीस जून रोजी विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.